इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनमार्फत लखनौ या ठिकाणी नुकत्याच झालेल्या 18 वर्षाखालील मुलींच्या टेनिस स्पर्धेत ऐश्वर्या जाधवनं सिंगल व डबल्स या दोन्ही खेळ प्रकारांमध्ये उपविजेतेपद पटकावलं. ऐश्वर्या जाधव संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी आहे. यापूर्वीही टेनिस खेळामध्ये तिने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक सामने जिंकलेत. नुकत्याच लखनौ या ठिकाणी झालेल्या सिंगल व डबल या दोन्ही खेळ प्रकारातील अंतिम सामने अतिशय रंगतदार झाले. दोन्ही सामन्यात उपविजेतेपद प्राप्त करत ऐश्वर्याने भारत देशाचं व संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकवलं. विम्बल्डन खेळाडू कोल्हापूरची कन्या ऐश्वर्या जाधव अशी ओळख निर्माण केलेल्या ऐश्वर्याचे टेनिस खेळावरील प्रभुत्व वाखाणण्याजोगे आहे. तिला अल्टवोल अलेक्झांडर वास्के टेनिस अकॅडमी, अहमदाबाद येथील प्रशिक्षक श्रीमल भट यांचं मार्गदर्शन लाभलं. संजय घोडावत समूहाचे अध्यक्ष श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी या यशाबद्दल ऐश्वर्याचं कौतुक केलं. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.